करंजाडे येथे शेतकरी कामगार पक्षाचे माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेश बालदी तसेच भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांनी करंजाडेवासियांना व सरपंच मंगेश शेलार यांना करंजाडेचा संपूर्ण विकास करण्याची यावेळी ग्वाही देऊन आम्ही त्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.
पंचायत समितीला, आपलं ग्रामपंचायतला, त्या टायमाला संतोष आंग्रेंनी स्वतःहून फोन करून सर्वांना सांगितली की आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सरपंच निवडून आणायचं आहे. आणि त्या टायमाला साहेब यांनी सर्वांनी आपल्याला सपोर्ट केला. म्हणजे जरी शरीराने तिथे मनाने होते आपल्या बाजूने आणि आपल्याला सर्वांना जिंकून आणून आपल्याला आणि भूतो नाही भविष्य असं 400 मतांनी सरपंच निवडून आला. जेव्हा स्थापन झाली शेका पक्ष, तिथपासून 45 वर्ष शेका पक्ष सत्ता होती आणि आपली वन ती सत्ता आली. फक्त एक सदस्य नव्हता आपला तो शेका पक्ष, तोही आता आपला सदस्य आता भारतीय जनता पार्टीमध्ये येते. म्हणजे 12चे 12 सदस्य आपले भारतीय जनता पार्टीचे. तर त्या टायमाला आपण 400 मतांनी निवडून आलो आणि नंतर खासदारकीचा इलेक्शन आला, त्या टायमाला आपण 600 मतांनी आलो. आणि साहेब, जेव्हा आपली आमदारकीचा इलेक्शन होता त्या टायमाला 800 मतांनी निवडून आलो. आता साहेब, पुढची जेव्हा इलेक्शन असेल, नक्कीच आता सर्व भाजपमध्ये आल्यामुळे आता पुढची इलेक्शन असेल तर नक्कीच आम्ही 4000 मतांनी निवडून आणू आणि भाजपचा याच्या पुढं कायमस्वरूपी भाजपची सत्ता असेल, आम्ही असा विश्वास देतो. नक्कीच आज जेव्हा करंजाडीतील सर्व नागरिक भाजपमध्ये प्रवेश करतात, त्यांचा खरोखर मनापासून आभार मानतो. नक्कीच जो तुम्ही विश्वास ठेवला त्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही. नक्कीच तुम्ही बघत असाल, करंजाडे जेव्हा भाजपची सत्ता आली तिथपासून अनेक विकास कामं झाली. आज आपला रोड तुम्ही बघणार, 30 लाख रुपये आमदार निधीतून आम्ही केला. रोडही संपूर्ण कॉन्क्रीट झाला. पाण्याचा प्रश्न होता, आज करंजाड्यामध्ये पाण्याचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जो पहिले जसा पाण्याचा प्रॉब्लेम तसा प्रॉब्लेम नाही. आता जलजीवन मिशन अंतर्गत टाकीचंही काम चालू आहे. जर टाकी झाली तर साहेब, 35 वर्ष पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल करंजाडेचा. आज कॉलनीमध्येही पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. मग गेल्या वर्षीच्या आधी जे मे महिन्यात प्रॉब्लेम होता तो आता प्रॉब्लेम नसून करंजाडेमध्ये 24 तास पाणी कॉलनीमध्ये. ही भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि हे भारतीय जनता पार्टीचा विकास म्हणून आज सर्वांनी भाजपमध्ये प्रवेश करतोय. साहेब, हे पहिल्यापासून आपल्या पाठीशी होती, फक्त मनाने होते, शरीराने होते. आज शरीराने आले, त्याबद्दल यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. नक्कीच तुम्ही जो विश्वास ठेवला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. तसंच संतोष पुंडलिक आंग्रे यांचं देखील जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. मी सन्मान्य की भारतीय जनता पार्टीचा माजी सदस्य संतोष, माजी सदस्य नंदाताई सुरेश गायकर यांना देखील यांचं स्वागत करावं. माजी सदस्य वंदना गणेश पोपट यांना देखील मी मंचावरती या ठिकाणी आमंत्रित करतो.
की भारतीय जनता. त्याचबरोबर विद्यमान सदस्य आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते करतोय की जरा विद्यमान सदस्य कल्पनाताई विनेश गायकर यांचं देखील जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करूया. माजी सरपंच ठकूबाई शंकर होत आहे. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा नाव घेतो त्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्वरित मंचावरती यावं. हिराजी कमळ्या गायकर, हरिचंद्र गणपत गायकर, गणेश गणपत गायकर, ज्ञानेश्वर मारुती गायकर, राजेश मारुती गायकर, विनेश मारुती गायकर, मोहन गायकर, योगेश मोहन गायकर, महेश मोहन गायकर, सुनील मधुकर गायकर, सुरेश सतीश हरचंद्र गायकर, विजय हिराजी गायकर, वासुदेव जनार्दन गायकर, संतोष जनार्दन गायकर, अतुल जनार्दन गायकर, सचिन दिलीप गायकर, अरुण गायकर, अनिकेत अनिल गायकर, गायकर, वनिता हिराजी गायकर, जयश्री गणेश गायकर, नम्रता राजेश गायकर, सरिता ज्ञानेश्वर गायकर, सुशीला वासुदेव गायकर, इंद्राणी आणि कुणी जाऊ नका कारण आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. ज्या ज्या कार्यकर्ता भाई दुर्वेश गायकर, गणेश शंकर पोपट, विनायक गणेश पोपट, निलेश राजभर, हरदर सिंग, लालसा देवी शर्मा, हेमंत गुप्ता, सतीश निर्मल, गणेश निर्मल, जितेंद्र सिंग, पंढरीनाथ शंकर वाघे यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शंकर वाघे, शैला वाघे, भीमचंद्र वाघे, गुरुनाथ शंकर वाघे, जना वाघे, नकी वाघे, रंजना गोपाळ वाघे.
मधला वडाळे तलाव आता रात्री 12 वाजता लाईट बंद कराव्या लागतात तेव्हा लोकांना तिथून उठता येतं, कारण त्याशिवाय लोक उठायला तयार नाही. इतका चांगला असा तो तलाव त्या ठिकाणी झाला. आज पनवेल महापालिकेनं दिलीप वेंगसरकरांच्या नेतृत्वाखाली क्रिकेटची अकॅडमी चालू केली. अशा एक ना एक अनेक सुविधा या आपल्या परिसरामध्ये आता निर्माण होत चालल्या. तरुणांसाठी आहेत, सर्व स्तरातल्या वयोगटांसाठी आहेत, आरोग्याचे विषय आहेत. पनवेल महापालिका आरोग्याच्या बाबतीमध्ये आता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त दवाखाने चालवणारी अशी पहिली महापालिका ठरलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आता परिसरातल्या नागरिकांना वेगवेगळ्या दवाखान्यातून वेगवेगळ्या सोयीसुविधा मिळत चालल्या आहेत. आणि अशा पद्धतीचं काम प्रत्येक क्षेत्रात महापालिका करते आहे. म्हणून आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा 45 दिवस सरकारला पूर्ण होतील त्यावेळेला वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून लोकांची कामं केली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे आपल्या महापालिका, आपली नगरपालिका, आपल्या ग्रामपंचायती आपल्यासाठी काय काम करतात आणि त्याच्यासाठी काही जी पावलं उचलायची होती त्याच्यामध्ये महापालिकांमध्ये जी स्पर्धा झाली त्यामध्ये पनवेल महापालिकेचा क्रमांक संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तिसरा क्रमांक हा नव्या मुंबईच्या बरोबरीनं आलेला आहे. मला वाटतं की 2017 साली 16 साली महापालिका झाली आणि ही झेप आपण घेतलेली आहे. तसंच आता करंजाडे ग्रामपंचायत आहे, नव्यानं या ठिकाणी मंगेश शेलार आणि सगळे सदस्य हे आता त्याच्यामध्ये निवडून आले, पण कुठेही न थांबता न थकता लोकांच्या विषयासाठी सातत्यानं त्यांचा पाठपुरावा चालू आहे. महेश शेटनी बोलता बोलता सांगितलं की कुठं जरासा खड्डा पडलेला दिसला, काय पडला, सोशल मीडियावाले जोरात असतात, त्या सोशल मीडियावाल्यांना सोशल मीडियाच चालवायचा असतो. कुठं जाऊन काम केलं पाहिजे, कुठं उभं राहून काम केलं पाहिजे, आपला वेळ त्याच्यासाठी दिला पाहिजे, याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. टीका टीका करत राहणं. पण हे मंगेश शेलार हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते एखादा भुंगा असतो, भुंगा, तो भुंगा जर आपल्या कानामध्ये सतत सतत भुंगत राहिला आणि आपण दुर्लक्ष केलं असं चालत नाही, तर त्यांचं असं झालेलं आहे की हे सगळ्या नेत्यांच्याकडं आपल्याला जाणवणारी अडचण ही शांतपणानं संयमितपणानं सतत सांगत राहणे आणि येणं केनं प्रकारे ती अडचण सोडून घेणं या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा असतो. सर्व उपसरपंचापासून कर्णाशेठ आणि सर्व पदाधिकारी, मग शहरातले असतील ग्रामीण भागातले असतील, हे सतत महेश शेठच्याकडे असतील, कधी आम्ही भेटलो तर आमच्याकडे असेल, या पद्धतीनं सातत्यानं पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा जनाधार वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच तुम्ही प्रवेश करताय, तुमच्या सोबतीनं सगळे सहकारी प्रवेश करतायत, या सगळ्यांचंच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक ताकदवान होईल आणि ताकदवान होऊन करणार काय, तर लोकांची कामं करायला, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला तुमच्या या ताकदीची, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ताकदीची निश्चितपणानं मदत होईल.
सभेचं आयोजन सुंदर आयोजन केलंय, त्याबद्दल सर्वप्रथम करंजाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सोहळ्याकरता उपस्थित रायगड जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी, आमचे पनवेलचे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय प्रशांत शेठ ठाकूर साहेब, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ पनवेल तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अरुण शेठ, या ठिकाणी उपस्थित या शहराचे अध्यक्ष, सर्व प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी परवाच प्रवेश केला असे गुरुनाथजी, सरपंच मंगेशजी, कर्णा शेठ, सागर, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागत करतो. गायकर साहेब, 3 वर्षात दोनदा तर मी पण बोललोय तुमची निवडणुकीच्या वेळेला, पण तुमचा शब्द पक्का होता की मी तुमच्या सोबत आहे. फक्त बावट्याखाली आज आले त्याच्याकरता तुमचं स्वागत करायला दोन दोन आमदार आणि पूर्ण भारतीय पक्षाचं प्लॅटफॉर्म या ठिकाणी अवेलेबल झालंय. देर आहे दुरुस्त आहे, जाहीर आला, तुमचं स्वागत. मला करंजाडेबद्दल दोन चार गोष्टी सांगायच्या आहेत, ज्या मी आता ग्राउंडच्या गार्डनच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की आपल्या पूर्ण टीम हे करंजाडे विकसित होणारं शहर आहे आणि सिडकोकडून सर्व सुविधा चांगल्या चांगल्या करून घेणं हे आपल्या सर्व टीमचं उद्देश आणि उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता हे आज प्रवेश झालेले, ज्यांनी विश्वास ठेवलाय ते, कारण इथे आलेला माणूस हा मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याला एक अपेक्षा आहे की इथे चांगले रस्ते असावेत, चांगले बगीचे असावेत. आत्ता जर सांगितलं पाण्याची टाकी, मंगेश पाण्याची एक नाही 2 टाक्या बनवू, पण 2 दिवस तिकडे कुठे भोकरपाड्याहून येताना पाण्याची लाईन तुटली तरी इथे लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष राहता कामा नये, याचं प्लॅन करू, जे करायचंय ते सांगा, सिडकोकडून करून घेऊ आणि ते आपल्याला पुढे जाऊ. मागे पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा प्रशांत शेठ सिडकोचे अध्यक्ष झाले, तेव्हा पहिला जनता दरबार आपण करंजाड्यात घेतला होता. आणि मला अजून आठवतंय, चुकत नसेल तर सेक्टर 6ला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं तेव्हा आपण केलं. आता जेव्हा लवकरच सिडको पुन्हा तेच दिवस परत येणार आहेत.
Cake cutting.
Gaikar तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे तसेच अनेक सदस्य आपले असे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे, त्याबद्दल त्यांचे करून मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पुढे भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी ताकद मजबूत झालेली आहे.
आज एकूणच किती प्रवेश झाले आणि किती लोकांनी आज प्रवेश केलेला आहे?
कमीत कमी 250-300 लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी सदस्य एक 4 ते 5 होते, एक सरपंच होते. अशी मजबूत ताकद आज भारतीय जनता पार्टी झालेली आहे.
विकासाच्या मुद्द्यावर अनेक प्रश्न आपण मांडत असतात. नगरपंचायतच्या अनुषंगाने भरपूर चर्चा झाली. कशा पद्धतीने आपण आपलं मत मांडाल?
नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, जेव्हा भारतीय जनता पार्टी झाली तिथपासून करंजाड्याची रोडची कामं झाली, पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. आता आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितले ब्रिजचा विषय सांगितले, 2 ब्रिज होता, एक उरण ट्रॉफी होती, त्या अनुषंगाने तो एक सेक्टर 6मध्ये होतोय. आणि आताच बालदी साहेबांनी सांगितले की आपल्या दुधेविटेवरी समोर सर्कल मोठा असा चांगला सुसज्ज असं करणार आहे. असे अनेक विकास कामं आम्ही करणार. आणि गेल्या ग्रामपंचायत 2.5 वर्षामध्ये आम्ही टोटल 36 विकास कामं केली. त्यामुळे जल जीवन मिशन रोड पाण्याचंही काम टाकीचं झालेलं आहे, कॉलनीमध्ये झालेलं आहे. असे अनेक विकास आम्ही कामं केलेली आहेत.
सर, शेतकरी कामगार पक्ष सोडण्याचा नक्की निर्णय
महेश बालदी साहेबांनी केलं, जो विकास करणार त्याच्या मागे सर्व जनता येणार आहे. त्यामुळे विकासामुळे सर्वांनी पक्षप्रवेश केला.
आज करण
ते सर्व जनतेचा आशीर्वाद आहे. नक्कीच आमदार साहेबांनी आता बोललेले ग्रामपंचायतमुळे काही निधी आणता येईल, पण महानगरपालिका आली तर अनेक विकास अजून कामं होतील, अजून जलदमध्ये होतील. त्या अनुषंगाने आमदार साहेब बोलले तर आम्हाला मान्य.
साहेब, ग्रामपंचायत.